हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर नवरात्रीतला पहिला दिवस आहे. तर माझ्याकडं व्हाईट कलरची साडी नाही, पण ड्रेस आहे म्हणून मी ड्रेस घातलेला आहे. आणि घरातली सगळी कामं आवरली होती. मग म्हटलं की देवपूजा आहे ती करून घेऊया. देव वगैरे स्वच्छ असे पितांबरीनं मी घासून घेणार आहे. आणि व्हिडिओ आहे तो खूप छोटा झालेला आहे, कारण खूप गडबड होती. मला मम्मीच्या घरी पण जायचं होतं, कारण त्यांच्या घरी थोडं घराचं काम चालू होतं आणि मग ती बाहेर जाणार होती. मग मला तिथे म्हणजे बसायचं होतं, कारण जे काम करणारे कामगार वगैरे होते ना घरात, तर मम्मी बाहेर जाणार होती. म्हणून मग मी पटपट पटपट जेवढं होईल तेवढं शूट केलं आहे. आणि इथे माझे काही घट आहेत ते बसत नाहीत, तर गावाला असतात आमचे घट. मग तिकडचं पण थोडं शूट घेतलेलं मिस्टरांनी, ते गावी गेले होते म्हणून. मग ते सुद्धा थोडंसं मी तुमच्याशी पुढे शेअर करणार आहे. तर आता इकडे मी जी देवाची भांडी आहेत तर ती स्वच्छ अशी पितांबरीने घासून वगैरे घेणार आहे आणि धुवून घेणार आहे. आणि नंतर जे खाऊचे पानं असतात म्हणजेच नागवेलीची पानं, तर त्याच्यावर सगळे देव वगैरे मांडून छान अशी पूजा वगैरे करणार आहे. आणि खूप काही शूट घेतलंच नाही, कारण खूप गडबड होती आणि मला तिला तिकडं तिच्या घरी जायचं होतं, कारण सांगितलंच तुम्हाला तिला बाहेर जायचं होतं म्हणून. आणि जे ह्याची पानं आहेत, खाऊची पानं, तर ते मी नवीनच झाड लावलं होतं, वेल म्हणू शकता, बहिणीने माझ्या दिलं होतं. तर त्याला जी थोडी पानं आली होती 4-5, तर तीच मी ठेवली आणि त्याच्यावरच देवपूजा आहे तर ती करून घेतली होती. तर आता साफसफाई करताना देवांना घासलं वगैरे नव्हतं, 2-4 दिवस काही लक्षच दिलं नव्हतं. तर मग आज म्हटलं व्यवस्थित छान असं एकदम घासून स्वच्छ सगळे देव काढायचे. तर आजपासून होणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज पहिला दिवस आहे. दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाची म्हणजे शैलपुत्री मातेची पूजा केली जाते अशी मान्यता आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यावर शैलपुत्री मातेची विधिपूर्वक पूजा करावी. असं केल्याने शुभ फळ मिळतं. पार्वती मातेला शैलपुत्री म्हणतात. शैल म्हणजे हिमालय. पर्वतराजा हिमालयाची मुलगी असल्यामुळे पार्वती माताला शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. म्हणून पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. तर इकडे घट वगैरे आम्ही बसवत नाही, गावाला घट बसवतो, त्यामुळे जे काही पूजा अर्चा आहे तीच तेवढी आम्ही इकडे करतो. म्हणजे 9 दिवस देव वगैरे काय हलवत नाही, फक्त जे आहे तेवढं आपलं फुलाने पाणी वगैरे त्या देवांच्यावर शिंपडून रोज दिवाबत्ती नैवेद्य दाखवला जातो. आणि कारण उपवास वगैरे गावाला सासऱ्यांचे असतात माझ्या उपवास, त्यामुळे गावालाच घट वगैरे बसलेले असतात. तर इकडे आम्ही फक्त रोजची देवपूजा वगैरे करतो. तर ही जी नागवेलीची पानं आहेत तर ती मी नवीनच लावलं होतं, तर त्यालाच फक्त 4-5 पानं आली होती. मग तीच पानं मी तोडून त्याच्यावर सगळी देवपूजा वगैरे केली. देव मांडून सगळे स्वच्छ घासून धुवून नंतर छान अशी पूजा करून घेतली. तर 9 दिवस कसे निघून जातात समजतसुद्धा नाही. तर 9 दिवसाचे 9 वेगवेगळे अवतार असतात देवींचे. तर ते बघितल्यावर आपल्याला खूप छान असं वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर अशा प्रकारे मी इथं पूजा आहे तर ती करून घेतलेली आहे. मस्त फुलं वगैरे वाहून घेतलेली आहेत. मस्त देवांना पानावर बसवलेलं आहे. तर इकडे हे घट आहे. आमच्या इथे घराच्या मागं एक देवी आहे, तर तिथेसुद्धा आम्ही घट असं बसवला जातो. तर पहिल्या दिवशी पानांची माळ होती तर तीसुद्धा घातलेली आहे आणि घरातसुद्धा घट बसवला जातो. तर हे गावच्या घराचं आहे घट बसवलेलं. तर तिकडचं थोडं जे काही घट बसवलं आहे तर ते मी शूट मिस्टरांना घेऊन पाठवायला सांगितलेलं, तर तेच आहे. तर इकडे सुद्धा पानाची माळ आहे ती घातलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.